सर्वांना जय भीम.
जय भीम.
तसा करुणा सागर बहुउद्देशीय संस्था नागपूर यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला, तर या कार्यक्रमाला मला खूप आनंद झाला. खूप आनंद यासाठी की गिरीश भाऊ गांधी यांनी 11 फेब्रुवारी 2023ला याच विचारमंचावर माझा सत्कार केला आणि माय नावाच्या कवितेला राज्यस्तरीय प्रथम पुरस्कार त्यांच्या हस्ते आणि डॉक्टर मंजुषा सावरकर यांच्या हस्ते त्यांनी मला तो पुरस्कार दिला आणि चांदीचं मेडल माझ्या गळ्यात टाकलं. आणि आज परत गिरीश भाऊ आणि मंजुषा सावरकर हे मला भेटतील हे निश्चित हे करून मी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलो. आणि सरांनी फोन करून सांगितलं की मी येणारच आहे. तर त्यावेळेला ज्या कवितेला राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला ते यशवंतराव प्रतिष्ठान विभागीय केंद्र नागपूर आणि आई प्रतिष्ठान नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने कुसुम कन्या राज्यस्तरीय काव्य स्पर्धेत प्रथम पुरस्कार प्राप्त माणिक खोब्रागडे म्हणजे मी. तर या कार्यक्रमाला मी हजर झालो. तर गिरीश भाऊ यांच्यासाठी चार ओळी. वरुडची संत्री नागपुरात गोड झाली, वरुडची संत्री नागपुरात गोड झाली, सावलीत भाऊ आमचा पुसतो ख्याली खुशाली, पुसतो ख्याली खुशाली. फिरून फिरून आली प्रेमाची माणसे, फिरून फिरून आली प्रेमाची माणसे, थोडी विश्रांती घ्या या सावलीत माझ्या. सरांना सावली हा गौरव ग्रंथ नुकताच प्रसिद्ध झालेला आहे. 125 लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि ठीक आहे. कितीही गर्दी होऊ द्या, कितीही गर्दी होऊ द्या निश्चित मुकामासाठी, कितीही गर्दी होऊ द्या निश्चित मुकामासाठी, मोकळ्या मनाने या सावलीत माझ्या, या सावलीत माझ्या. ह्या ओळी सरांना अर्पण. आणि त्यावेळेला जी माय कविताला मला जो पुरस्कार मिळाला होता त्यावेळेला ते वाचन मला करता आलं नाही, तर आता त्याचं वाचन करतो. ठीक आहे. कवितेचं नाव माय. माओ म्हणून मायला हाक मारताना, माओ म्हणून मायला हाक मारताना, दुडू दुडू धावताना, खुदू खुदू रडताना, दुडू दुडू धावताना, खुदू खुदू रडताना, कुडत्याच्या बायांना शेंबूड पुसताना, असा कुडत्याच्या बायांना शेंबूड पुसताना, कोपरापर्यंत आसू पुसताना, तसे मायला गहिवरून येई, तसे मायला गहिवरून येई, पटकन कड्यावर उचलून घेई, पटकन कड्यावर उचलून घेई. बरबटलेले गाल शेमणानं भरलेले, बरबटलेले गाल, फुगलेले डोळे लाल, पदरानं हळुवार पुसून तोंडाचा वाफारा करून उबदार मुके घेई पटापटा, उबदार मुके घेई पटापटा. माझा बापच होय तू, माझी मायच होय तू, माझा राजाच होय तू, माझं सोनच होय तू. अशा लाडात माझे हुंदके विरून जात <clears throat> मायच्या मांडीवर विसावताना. माझं सोनच होय तू, अशा लाडात माझे हुंदके विरून जात मायच्या मांडीवर विसावताना. जय भीम, जय भारत, जय संविधान.